नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सोन्या 50-50, सोन्याने 50-50 दावणीचं नाव कायम टॉपलाच ठेवलं आहे आणि अजूनसुद्धा हे नाव टॉपलाच असतं आणि चर्चेतच आहे. आणि पुन्हा एकदा जयेशदा पाटील यांनी एक नवीन खरेदी केली आहे, टॉपची खरेदी केली आहे. समोर तुम्ही बघताय छोटा सोन्या. छोटा सोन्यासुद्धा मित्रांनो भविष्यात नक्कीच नाव करेल. हळूहळू मित्रांनो मैदानात आपला दिसत आहे छोटा सोन्या. आणि पुन्हा एकदा आता जो नंदी तुम्ही बघताय सर्जा, दहिवडी बाजारातून या सर्जाची खरेदी जयेशदा पाटील यांनी केली आहे. तब्बल 5,30,000 रुपयांची खरेदी आहे आणि नक्कीच त्या भागामध्ये टॉपला नंदी पळतो आणि टॉपची खरेदी केली आहे जयेशदा यांनी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. नक्कीच सोन्याने जसं नाव टॉपला ठेवलं आहे तसं सर्जासुद्धा किंवा छोटा सोन्या दावणीतील सर्वच नंदी हे नाव टॉपला ठेवतील. आणि जयेशदा यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन नवीन खरेदीसाठी. आणि हा नंदी मित्रांनो, या नंदीचा स्पीडसुद्धा खूप चांगला आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.